दिशा सालियान आरोप प्रत्यारोपांच्या फेऱ्या होत असतानाच आता आणखीन एक माहिती समोर आले. दिशा सालियानच्या मृत्यूवरून आरोप होत असतानाच आता दिशा सालियानच्या वडिलांच्या अफेअरमुळे संबंधितांना पैसे देऊन ती थकली होती. कष्टानं कमवलेला पैसा नको त्या बाबींसाठी खर्च होत असल्यानं दिशानं याबाबत मित्रांशी सुद्धा तिचं बोलणं केलं होतं. याच आर्थिक तणावातून दिशाने आत्महत्या केल्याचे मालवणी पोलिसांच्या तपासानंतर क्लोजर रिपोर्टमध्ये समोर आले. यापूर्वी झालेल्या शवविच्छेदन अहवालामध्येही दिशावर कोणत्याही प्रकारचा अत्याचार झाला नसल्याचं स्पष्टपणे नमूद करण्यात आले. दिशा सालियानचा मृत्यू हा आठ जून दोन हजार वीस रोजी झाला होता. त्यानंतर तीन दिवसांनी तिचं पोस्टमार्टम झाल्याची नोंद आली. तीन दिवसांनी तिचं पोस्टमार्टम झाल्याची नोंद आहे. त्यामध्ये दिशाच्या शरीरावर, हाताला, पायाला, छातीवरही जखमा झाल्याचा उल्लेख करण्यात आलाय. दिशाच्या डोक्यावर गंभीर जखम झाल्यामुळे तिचा मृत्यू झाल्याचं या रिपोर्टमध्ये नमूद करण्यात आलंय. तसेच दिशाच्या नाकातून आणि तोंडामधून देखील रक्त येत होतं असं देखील रिपोर्टमध्ये नमूद करण्यात आलंय. मात्र तिच्यावरती कुठल्याही लैंगिक अत्याचार किंवा बलात्कार झालेला नाही असा रिपोर्टमध्ये स्पष्टपणे नमूद करण्यात आला आहे.